नाद करती दुनिया सारी, अवनीची कुट्टी लय भारी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अवनी ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये पुन्हा एकदा. आणि आज आपण माहिती बघणार आहे एकदंत अग्नी आणि एकदंत 3 HP बद्दल. शेतकरी मित्रांनो, आता एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे, एकदंत जे आहे अग्नी मॉडेल आहे, हे आपण 3 HPचं मशीन आहे. याची किंमत राहणार आहे फक्त आणि फक्त 31,500 रुपये. ऑल ओव्हर महाराष्ट्रामधून तुम्ही बुक करू शकता. स्क्रीनवरती मी तुम्हाला नंबर देणार आहे. याच्यासोबत तुम्हाला मिळणार काय काय शेतकरी मित्रांनो, इकडे या. हे बघा, ही एकदंत 3 HP कुट्टी मशीन, रिव्हर्स फॉरवर्डचा गेअर, या गिअर बॉक्समध्ये ऑइल सुद्धा आम्ही टाकून देणार आहे. त्याच्यानंतर याला जे दोन बेल्ट लागतात ते दोन बेल्ट सुद्धा आपण देणार आहे. त्याच्यानंतर खाली मोटर असते, 3 HPची तुम्हाला मोटर देणार आणि त्या 3 HPच्या मोटरला जी पुली बसते ती पुली सुद्धा आपण तुम्हाला देणार एकदम फिट करून. म्हणजे 31,500 रुपयामध्ये तुम्हाला मशीन, बेल्ट, पुली, मोटर फिटिंग सहित मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि आता एक महत्त्वाची सूचना अशी आहे की जे माझे डीलर बांधव असतील, ऑल ओव्हर महाराष्ट्रामधून जे डीलर बांधव असतील, त्यांना जर एकदंत अग्नीची डीलरशिप पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या अवनी ॲग्रोशी संपर्क करू शकता. आम्ही तुम्हाला या एकदंत अग्नीची डीलरशिपसुद्धा आम्ही देणार आहे, ती पण ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये. तर दुकानदार बांधवांना पण विनंती करतो, त्यांनी माझ्या पर्सनल नंबरवरती मेसेज टाका, त्यांचं व्हिजिटिंग कार्ड वगैरे, मी त्यांना पण माहिती पाठवण्याचा प्रयत्न करतो. आता हे जे मॉडेल आहे 31,500 रुपयामध्ये आपण देणार आहे आणि जे दुसरं मॉडेल आहे एकदंत 3 HP, ते पण दाखवून देतो तुम्हाला. चला, हे बघा, हे एकदंत 3 HP model आहे उस्मानाबादी आणि याला इथं खाली इथून कुट्टी पडणार आहे. याच्यासोबत सुद्धा तुम्हाला 3 HPची मोटर मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. शक्यतो या मशीनवरती 3 फेज मोटर तुम्ही वापरा, जेणेकरून तुम्हाला कुट्टी चांगली मिळेल, कारण की सिंगल फेजच्या मोटरवरती लोड घेत नाही जास्त, कमी लोडवरती चालते. तर आता हे जे मशीन आहे, लवकरात लवकर तुम्ही आमच्या अवनी ॲग्रोला 31,500 याची सुद्धा आपण किंमत ठेवलेली आहे ऑल ओव्हर महाराष्ट्रामधून. लवकरात लवकर यायचं आहे. डीलर बांधव जे असतील त्यांना कोणाला इच्छा असेल एकदंतसोबत काम करायचं, तुम्हाला डीलरशिप जरी अवनी ॲग्रो थ्रू मिळणार, पण तुमचं जे काम राहणार आहे ते सगळं कंपनी थ्रू राहणार, डीलरशिप सुद्धा कंपनीचं लेटर राहणार तुम्हाला. लवकरात लवकर संपर्क करा दुकानदार तसेच शेतकरी मित्र. आणि ह्या मशीनची 12 महिन्याची piece to piece replace warranty आहे आणि अग्नीची 6 महिने piece to piece replace warranty आहे. वॉरंटीचा रिप्लेसमेंटचा खर्च फक्त 1000 रुपये शेतकरी मित्रांनो. लवकरात लवकर या, मशीन खरेदी करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम, धन्यवाद.